नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातील एका नव्या अपडेटसह पुन्हा आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मुरंबा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, माई ही साई व रमाचे जबरदस्तीने लग्न लावत असते. जेव्हा रमा ही अथर्व बेशुद्ध अवस्थेमध्ये असते आणि आपण पाहतो रमाला काही समजत नसते, त्यावेळेस साई आणि रमा दोघेही अग्निभोवती सात फेरे घेऊ लागतात आणि त्यानंतर साई हा रमाच्या गळ्यामध्ये हार घालून तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालू लागतो आणि त्यावेळेस रमाला तिचे अक्षयसोबत लग्न झाले हे सर्व आठवू लागते आणि ती खूप जोरात ओरडते आणि बोलते, थांबा, मी हे लग्न करू शकत नाही. आणि ती माई व आई दोघांवर रागून ओरडून बोलते, माझं लग्न झालेलं आहे आणि माझं लग्न झालेलं असताना तुम्ही माझं दुसरं लग्न का लावत आहात? तर इकडे मुकदमच्या घरी आपण पाहतो अक्षय आणि माही देवाची पूजा करत असतात आणि त्याच वेळेस अचानक मुकदमच्या बंगल्याचे गेट उघडून रमा ही आतमध्ये येते आणि अक्षयला आपलेपणाची जाणीव होऊ लागते आणि तो बोलतो, बाहेर कोणीतरी आलेला आहे आणि तो दरवाजा उघडून बाहेर जाऊ लागतो. तर रमा देखील मुकदमाच्या बंगल्याची बेल वाजू लागते. पुढे येणाऱ्या भागामध्ये अक्षय आणि रमा यांची भेट होणार का व रमाला सर्व काही आठवणार का हे पाहणे आता अतिशय रंजककार ठरणार आहेत. मुरंबा या मालिकेचे सर्व अपडेट तसेच मालिका विश्वातील अनेक घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.